काय ते मटण हा, काय मटण खावा बाई, नुसतं तोंडाला पाणी सुटलं भाजी पाहून.
आम्ही आमच्या गावाकडे आलोय <laughs> आणि आईला भाजी खायची होती. आमच्या वावरात भाजी होती, तर भाजी खुडायला आलो आणि आता आम्ही आमचा लसूण पाहायला चाललोय.
पाय ना मेथीची भाजी. अय मेथी पाय ना केवढी
हम्म.
गेली भाजी.
भारी मेथी.
हम्म किती
अशी सरबरीत करीती मेथीची.
कायची? हा ना.
हे डेंगळं आहेत ना,
हा
हम्म.
डेंगळं.
हम्म.
मेथीची भाजी पाय ना, अशी भाजी लागते ते विकत कशी येते.
वास वास येतो कसा मस्त.
हम्म
हम्म. मला तर रोज दिली ना तरी नको नाही. केवढी भारी आहे पाय ना.
हम्म छान आहे भाजी.
हम्म. <laughs> हे काय असे
तर सगळ्यांच्या भाज्या कापल्या पण मी मागून टाकली ना, पहिले लसणात टाकली होती.
हम्म, मस्त आहे. केवढी भारी आहे पाय ना, अशीच लागत या. तिकडे कुठं अशी येते
कुठं?
ही ही गावरान आहे.
आपल्या?
हम्म.
हे गाजर आहे, गाजर मशीनला एकाच फडकीत होती का? बस का मग?
बघा बघा खूप इथं.
हा हे काय? हा इथं इथून तिथून आहे का हे?
हा अर्धे अर्धे.
गाजर नसन गाजर
हा नाही ना, मागल्या बारी होती गाजर.
अजून बारीक असेल ते.
गाजर आहे ते.
लसूण लय भारी लसूण.
हम्म
हा बरं चला जाऊन येऊ. चांगली भाजी खुडा.
हम्म
बरं का,
हम्म.
हम्म.
अशी नाही भाजी चांगली लागणार.
हे बाई नाही डाळा तो पाय ना कच्चा खावा ह्या बाय.
हम्म.
तुला काय करावं तायला?
किती मस्त आहे. काय
पूर्ण याच्यात टाकली होती का? तेवढीच टाकली होती.
नाही तेवढं टाक.
किती भारी आहे पण तेवढीच आहे.
अगं लई टाकला मग बाहेर तुडी केली.
हा किती मस्त आहे पहा ना, कोणतरी खुरडी आली.
हा हा.
मीच पडली सगळी, मी नाही कोणाला घेऊन देत.
हा का?
त्याची सगळी मी खुडून दिली.
हा केवढं भारी आहे, मस्त पहा ना.
चालते बाकी ती खुडलेली नाही तरी गोळ झाली.
हम्म. लय मोठी झाल्यावर नाही गोड लागत.
नाही
घासाला पाणी भरले का?
हम्म.
हम्म.
हे काय इकडं वल्लाय. वांगे पण आहे त्याच्यात.
पाणी भरलं.
हे काय वांग्याची झाड आहेत.
वांगे आहे का?
सकाळी नाही चार पाच सोडून.
हाय एक थोडस तिथे आहे बाई, पण नको चिखल आहे नका.
कुठे कुठं दिसलं? पाहू ना कुठं ग
तिकडून आहे, तिकडच्या बाजूला आहे, तिकडच्या.
हे?
हा तिकडून दिसले बारीक आहे.
बारीक असन.
या काय? हा हाय हाय छोटे, पण बारीक असेल ना ते.
हं, दोन आहेत. हा यांना खा जातो वांग खाल्लं काय भाजी द्यावा बाई.
काय आता भाज्याच काय करायच्या बाई यांना.
घास किती मस्त आहे ना, हिरवा हिरवा. हे त्या पहिल्या जुन्याच मिरच्या काय अजूनपर्यंत गेल्या तरी आहेत मिरच्यांना मिरच्या
हम्म. हम्म.
हे बाई इथं इथं दोन वांगे आहे बरं का, दोन आहे दोन.
बरं का. हम्म
सकाळी चार पाच निघाल.
हा का? मग हे दोन चार राहतील बा.
गाजरांचं बघा ना, कोथिंबीरी सारखेच झाड आहेत.
गाजर आहे
ते मग ना गवळ किती आले काँग्रेस.
पाहू याला नसून आलं अजून.
नाही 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 बारीक आहे,
नसून आलं
नादान आहेत अजून चांगले मोठे मोठे होते ते.
बारीक आहे ते.
छोटं पण नसून आलं का?
दोनच आहे लावलं ना,
हम्म.
एवढं एवढं आलं असेल का छोटं?
नाही अजून ते बारीक आहे.
अजून काहीच नाही.
नाही लय बारीक आहे.
लसूण कुठे आहे आपला?
लसूण वर टोकाला
लसूण लय लांब आहे.
इतक्या लांब लावलाय पर.
बाई. हा लसूण पाह ना, हाय बी कसा आहे इकडे बाय विशाखा.
रोपा बरोबर
भाजी पाहतात कशी झाली, कोणचं आहे?
ती भाजी मग लसण काय उपयोग आहे एवढ्या भाजीचा?
हे बाय ना.
हम्म. लसणाच्या पाताची मिरची खाता माहिती का?
हम्म.
हा आणि ही भाजी खुडली का नाही?
करायची का तुला?
हे बाय खुडली का नाही?
हा ती मोकरली लसूण आता भाजी काय उपयोगाची नाही.
हम्म. खुडाय पाहिजे होती, नाही तर मग टाकायच नको लसणात भाजी.
हम्म. नाही मी टाकली तू पाहता पाहता आता बिया पुरतो तुझी.
शेतामुळे आता गवत होत नाही.
हम्म. ते औषध चांगलं मारलं मरू दे.
बरं झालं
आम्ही मागता वाढून म्हणतात पैसे म्हणजे पुढं करायचीच नाही मग. मस्त खर्च लाखभर रुपये खर्च
एवढं भारी.
काय लावायचं ना.
आपलं घरचं केलं तिकडं पुढल्या वर्षी गहू नाही करायचं, आपलं कांदे करता पुढल्या वर्षी मस्त खर्च होतोय.
मग काय खडक्या चांगल्या केलंय, लांब लांब मोठ्या मोठ्या.
मग आता असंच करते.
पहिले किती बारीक करायचं आणि सारखं भरीत राहावं लागत.
हम्म. सारखं बारी सारखी बारी सारखी बारी द्यावं लागायची. तू काढ दे सकाळी लवकर आवरलं का?
बाई, लसूण तर लयच भारी आहे.
लसूण बाई काही रगिले.
त्यांच्या लसणापेक्षा आपला रगिले.
हम्म.
एकच फडकी का पण
केवढी लांब फडकी पण.
एकच फडकी बाई, काय थोडा निघन काय
आता या आती म्हणे मला पंचवीस जूट लागतील,
हम्म.
आती का
मोहिनी म्हणे मला नऊ दहा लागतील.
बाई? लसूण केवढा रगिले ह,
आणि म्हणलं मग आता आपलं नाशिकवाल्यांना द्यायचं, म्हणलं आपलं जाऊ दे. दोन दिवस लावलं बाई आम्ही दोघींनी.
केवढा भारी
दोन दिवसात झालं का लावून?
गावरान लसूण आहे बरं का.
हम्म.
होय ना.
हम्म.
किती मस्त आहे.
धन उपसूनच काढा लागा बुवा काढतो त्याच्यावर.
<laughs> लसूण पहा ना.
कांदे आले आहेत मोठे.
नाही झाले
नाही लसूण एवढं काय ते
नाही आले.
नाही, कांद्या बांधायला लागल्यात.
हम्म.
हे काय लावलाय बी एक सारखा लावलेला आहे. हे काय एक
हम्म. केवढं भारी आहे
इकडून मी लावलं तिकडून
सारखा
बाई.
पलीकडून एक तरी जागा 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 सुटली जरा.
ते पाय ना कुडवरचे काय
पाय ना किती लसूण आहे, बापरे.
लई लसूण निघन आफ्यात
शंभर जोड ते पोट
निघते
बाया जास्त निघन, मी तर म्हणते पण कमी नाही.
पोटभर का.
केवढं आहे ट्रॅक्टरची आठ टोली भरायची लसूण न्यायला किती.
कान लसणार आहे ना, कांद्यामुळे चांगला येतो, औषध बिौषध भेटतं ना
हा
पहा ना आता
म्हणून.
आणि रोपा बरोबर लावलं तर रोप टाकलं होतं ना,
हा लसूण.
हा का?
मग रोपा बरोबर लावलेलं आहे लसूण.
हा हा
आगात लसूण
मग आधीच आहे ना लसूण.
हम्म.
आगात लसूण चांगला लाल
मेथी आहे.
हे रोपाच्या जागेवर कांदा आहे काय ना?
जर आपलं लसूण रोप
मेथी.
नाही, हे रोपाच्या जागेवर आहे का?
हे काय माहिती
हा
येत ना, असं काय झालं आई?
ते काढून यायचं अगदी मोहा पडा रोप कुठं नाही आणलं
केवढं भारी आहे ना
हम्म.
बाई, केवढं भारी आहे.
ते आता काढायला मी चार पाच दिवस आलेच नाही ना.
पहा ना, जिकडं नजर पुरत नाही तिथपर्यंत नुसतं
काढायला आलंय
हा
कांदाच आहेत.
धन काढायला आलंय.
काढायला चालेल आणि ते रोपटं मावा आहे ना त्याच्यावर, ते आता काय फुगणार नाही ते राहिलेलं.
मसाल्याचं काम होऊन जाईल. नाही नाही म्हणून चांगलंय चांगलंय.
काय माहिती आता किती होते
निघन
हे वास किती हे बाई ग,
उद्या नेऊ का मग गावरान आहे ना,
दोनच पानं तोडे पण.
मग चांगलं आहे धन जोड आपलं
हम्म
म्हणजे असंच लावून दिलं रोपाच्या वरात.
चांगलं आहे. वाळवावं लागतील त्याला काढून बरं का, पण
हम्म.
उद्या काढू आता उद्या
कागदा वाळपावं लागल ना.
ते मस्त
गावाकडची मज्जा ही वेगळीच असते. लसूण लावलाय, खूपच लसूण आहे बापरे.
खाल्ली वाटली का काल खुरापणी चार बाया घेऊन डबल.
माझे दोन्ही सासवा धन काढताय धने. हे आमचे इथून तर ते झाड आहेत ना तिथपर्यंत आमचे कांदे आहेत.
पकड.
कोंबडी धरा नाही.
काय नरड आहे का?
पत्र्यात घालून
पण काय नरड आहे का एवढं?
आता अण्णा आले कोंबडी पकडायला. कोंबडी बहादर.
एकीला कापायचं.
एक झाड
आता अण्णांनी पकडलेली कोंबडी.
हिचं संपलं आता, हिचं भरलं, तिचं भरलं, हे कापायला चालली आता.
किती किलो असेल अण्णा?
तिकडे पप्पा नाही काय हसू आलं, अण्णा नाही काय हसू आलं.
दोघांच्या चेहऱ्यावर तर हसू पा. मार्शलला पण, मार्शलला काय झाली काय रे मार्शल? कोंबडी कापून आणली, नंबर वेटिंगला आहे. हे माळकरी बुवा आहे आमचे माळकरी, यांना टेन्शन आलेलं आता आपला काय काय वहिनी तुमचा मेनू काय? वडापाव वडापाव.
वालाच्या घुगऱ्या, वालाच्या घुगऱ्या का?
तू अशा प्रकारे इकडे कोंबडी शिजू राहिली आता.
आता काय एक आचारी इकडे
आचारी चुलीवर चुली चुलीवरचं गावरान कोंबडं शिजतंय, मगाशी पकडलेलं.
आचारी काय बेत आहे?
चुलीवरचं आम्हाला खायला मिळत नाही.
हळद.
नाही
शिजल का आजचे दिवस?
शिजन बाई, वेळ लागन. गावरान कोंबडे चुलीवर शिजतंय हळूहळू.
गॅस जोरात करा तुमचा.
मग जाळ घालून राहिलोय आम्ही कवाच.
तीन माणसं गॅस जोरात करायला आहे.
चुलीवर भारी वाटत, जास्त दिवसांनी नाही भेटत ना चुलीवर.
इकडे पप्पांना असं झालंय कधी शिजल.
कधी शिजन पप्पा टपून.
पप्पा बघता अजून कोणती उद्यासाठी, उद्यासाठी ठेवते का? उद्या चाल, उद्या चला राहू दे ती.
नका देऊ.
ती आताच आणि हे उद्याच.
हा येऊ उद्याच
हे उद्याच आहे का?
हा नाही, उद्या घेऊन जायचं याला नाशिकला.
हा, नाशिकला गाडीत कोकलते.
दुसरं कापून जातोय.
हा नाही नाही कोकणार नाही. आ- हे काय अजून हे आहेत, ह्या न्यायच्या. ऐ, हे बघ, ह्या बी न्यायच्या
आजी
हे बघ आजी चालली
नाशिकला,
होती कोंबडी न्यायची उद्या कापायला.
कोंबड्या घेऊन तुमच्या.
न्यायची का?
ह्या बी न्यायच्या आहे. आणि पप्पांना पुढच्या रविवारसाठी मागच्या घरात ठेवायची.
आजी चालली कोंबडी घेऊन तुमची.
न्यायची का? द्यायची का?
कोंबडी नाशिकला घेऊन चालली आजी.
आता हे कोणाचे?
आता
तुम्हाला ठेवायचे का आम्ही नेऊ?
हं?
घेऊन जाऊ ना.
काय नेऊ का बाबांना?
नाक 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 कसं आलं इकडे?
बाबांना नेऊ काही? बाबांना लय आवडते, घेऊन जात्या.
आठ दिवस अंडे पण देईल, मग आठ दिवसांनी कापतो.
हा, पुढच्या रविवारी हिला नेतो. हा, आ- आज अजून एक नेतो.
तिकडे इकडे काका फोटो काढे
हा,
हा, बस.
जा तिकडे.
अशी उद्याची पण तयारी करून ठेवली आहे.
हा, ही न्यायची बी तयारी केली.
आजीजवळ जा, आजीजवळ जा, आजी आजीजवळ जा.
हं?
कोंबडीला फोटो. हात तोंड खाली कर, तोंड खाली कर.
हा, जर पकड कोंबडीला. ही द्यायची म्हणा, वैभव काकाला द्यायची. सांग
जा पिशवीत टाक आपल्याला घेऊन जायला.
पिशवीत भरून द्या नाशिकला द्यायला बाबांना.
सांग.
पाय पकड तिचे,
पाय पकड. चालली म्हणा आमची कोंबडी नाशिकला.
द्यायची बाबाला, द्यायची ना,
भेटून घे कोंबडीला तुझ्या. त्याला टेन्शन आलं, त्याची एक कोंबडी कमी होणार आहे. तर
त्याला नाही कळत कोंबडीचं.
इकडं व्हेज मेनूची तयारी चालू आहे माळकरी लोकांसाठी. काय हो मेनू?
शेपूची भाजी.
शेपूची भाजी. अरे अरे, आपला रस्सा खाल्लेलाच परवडेल मग. कोणाचा? त्या मॉन्टेला पण कोंबडीचा वास आलेला आहे. मॉन्टे काय रे, भूक लागली आहे?
हा,
कसलं भारी उकळतंय ना,
नसेल तर राहू द्या बा, एवढं काही.
नाही नाही, आहेत मग दोन, अजून दोन कटर राहत्या.
लय शिजू राहिलं जोरात ना,
आम्ही चपात्या जास्त खातो.
सगळे टपून आहे नुसते.
हिच्या मम्मीने दिलं त्या दिवशी एक गव्हाचा कट्टा दिला, बाजरीचा दिला.
सगळे टपून आहे काय.
मा नाही. हा,
हे तर मांडी घालून बसलंय.
कुठं आईचं हिरो पाय ना, हे असं कसं सांगावं नाही लागत बाई?
सगळं कळते त्याला.
कसं नाही सांगावं लागत हे?
तव्या भाकर टाकली का बरोबर काढितो, जाळ घालताना काढितो.
थांबा बघू दे बाई, गरम
होतील का भाकरी आज?
होतील नाही का एवढं केलं आईने.
कोणी केलं?
आईची भाकर कशी आहे?
आईच्या भाकरी केल्या चुलीवरच्या भाकरी बघा ना कशा आहेत, कडकच्या कडक.
ही ठेवून जळून जाईल.
असं गॅसवर पापड नाही येत भाकरीला.
आवर तिकडे अण्णा मांडी घालून बसले.
कोंबडं शिजाना आमचं.
गॅसवरल्या भाकरी तिला काय हा कडक असेल तिथे मला.
पप्पांना
केवढा रस्सा दिलाय पप्पांना तर.
लय दिलाय का?
मग
द्या.
कमी कर ते थंड होऊन जाईल.
कमी कर.
मला त्यात येऊन नाही पूर्ण.
मग नको लगेच.
हा,
मला
मोंटी, पप्पांच्या फक्त ताटातच जेवायची बाकी.
आवाज आहे त्याला.
पप्पांच्या तोंडात.
मोंटी,
द्या.
हा पप्पा तिकडे टाका.
मार्शलला काय राहायचंच नाही म्हणतो मग.
सगळे सगळे
मार्शल आता वाट पाहून
आमच्या कोंबडे तर शिजतंय चुलीवर आणि आम्ही तर गरम गरम घेतोय जेवायला.
कमी
बाहेर तरफचा आवाज येतोय.
आणि बाहेर तरस आलेलं आहे, ते ओरडतंय.
कोंबडीच्या कोंबडीच्या वासाने तरस आलंय.
दोन जण म्हणतात दोन जण म्हणतात गाय ते तरस आणि बाकीचे म्हणतात गाय आहे.
जर इकडे पाहिलं.